नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि व्हॉट्सअपच्या आजच्या स्टेटसबद्दल मी काहीतरी तुम्हाला सांगणार आहे. फार लोक मनावर घ्यायला लागलेत <laughs> व्हॉट्सअपचे स्टेटस माझे विशेषतः, आणि फोन करतात, मेसेजेस करतात आणि हे काय आहे नेमकं ह्याचं स्पष्टीकरण द्या म्हणून सांगतात. मी आज व्हॉट्सअपला स्टेटस टाकला होता, जन्माला येऊन खूप काही करता येण्यासारखे आहे, स्वतःच स्वतःला सापडलो तरी खूप काही मिळवले. पहा, यामध्ये एक विषय असा असतो की आपण अनेक गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालवत असतो. मी जनरली त्याचं वर्णन वॉच असं करतो, ज्याच्यामध्ये आपण आपले वेळ जे आहेत ते वाया घालवत असतो. वॉच म्हणजे WATCH, words म्हणजे वारेमाप शब्दांचा वापर करायचा, अनावश्यक काही गरज नाही अशा ठिकाणी अशा वेळी, तर त्याला W म्हटलेलं आहे. ए म्हणजे ॲक्शन्स, ये ये जा जा येरझाऱ्या मारणं वगैरे हे सगळे विषय आहेत. टी म्हणजे थॉट्स, सी म्हणजे कंपनी, एच म्हणजे हॅबिट्स. तर या इतक्या चित्रविचित्र गोष्टी आपण जमवलेल्या आहेत आणि आपल्याला असं वाटतं बऱ्याचदा की जन्माला येऊन आपल्याला हा टाईमपास करायला हा वेळ मिळालेला आहे. कुठेही कुठल्याही विषयावर गप्पा मारत बसायचं, कुठूनही कुठेही जायचं आहे, काही करत बसायचं. अगदी काही लोक म्हणजे आड्याकडे बघतसुद्धा बसतात, ॲक्शन्स म्हणतो आपण त्याला, लोळत पडलेले असतात. म्हणजे खूप वाया घालवला जातो वेळ. लक्षात घ्या, आपण जन्माला आलो आहे तर हा वेळ वाया घालवू नये. हा वेळ वाया घालवण्यासाठी नाही, सदुपयोग करण्यासाठी आहे. हा त्याचा सर्वसाधारण गाभा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कसं काही वेळ मिळतो आपल्याला हे सगळं करायला? अनेक गोष्टी असतात. आपण राग रस्त्यावर म्हणजे क्रोध म्हणतो आपण त्याला, तो रस्त्यावर उभारून कुठेही सार्वजनिक ठिकाणी आपण व्यक्त करतो. प्रेम मात्र आपण सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करायला बघत नाही. हा जो क्रोध करण्याचा जो काळ आहे, आपल्याला आयुष्य कमी पडतं, लक्षात घ्या, प्रेम करण्यासाठीच. तर हा क्रोध करण्यासाठी आपल्याला कुठून या ठिकाणी वेळ मिळतो? आपण हे स्वतःला विचारलं पाहिजे. म्हणून जन्माला येऊन काहीतरी करता येण्यासारखं आहे, काहीतरी. पहा, एक कोणतंही समोर एखादं काव्य निर्माण करावं, काही काही करा, तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी करा. निघाला ऑफिसमधून आला, डबा टाकला, चप्पल काढले, बूट काढले, चप्पल घातले, काही जे असेल तुमचं तर निघाला नाक्यावरती, किंवा निघाली पुन्हा सिरियल बघायला. हे सगळीकडे चालू आहे. प्रचंड वेळ आहे आपल्याकडे वाया घालवायला. मी स्वतःचा माझा स्क्रीन टाईम खूपच क्वालिटी ठेवलेला आहे. क्वालिटी म्हणजे जेवढ्याच तेवढा आणि कामापुरता, अदरवाईज मी तुम्हाला स्क्रीनवर दिसणार नाही. व्हॉट्सअपचं स्क्रीन आहे, फेसबुकचं स्क्रीन आहे, इंस्टाग्रामचं स्क्रीन आहे, टीव्हीचं स्क्रीन आहे.
कॉम्प्युटरचं स्क्रीन आहे. मोबाईलमध्ये इतक्या गोष्टी आहेत अशा भरलेल्या की त्या स्क्रीनच्या नादामध्ये आपण स्वतःलाच विसरून घेतलं आहे. पहा, आपण एक श्वाससुद्धा जन्माला आल्यापासून जाणीवपूर्वक घेतलेलं नाही. इतकी स्वतःबद्दल आपल्याला अजाणता आहे, काहीही माहीत नाही. पाहतो आपण म्हणजे कसं, कल्पना नाही. नेमकं काय घडतं आपण ज्यावेळेला ऐकतो त्यावेळेला, बोलतो त्यावेळेला कल्पना नाही. आपल्या त्वचेच्या आत कितीतरी किलोमीटरचा प्रवास आपला रक्ताचा एक थेंब दररोज करत असतो. रक्ताचा इतका प्रचंड प्रवाह आपल्या शरीरामध्ये वाहतोय, आपल्याला जरासुद्धा कल्पना नाही. श्वास कुठेपर्यंत जातो कल्पना नाही. वाटेत अडतो का काय, काय होतंय माहिती नाही. डोकं दुखतं तर का, कशामुळे काय दुखतं, ते दुखेपर्यंत आपल्याला माहीत पण नसतं की आपल्याला डोकं आहे. अशा अनेक गोष्टी. म्हणून स्वतः स्वतःला, हे मी शारीरिक पातळीवरचं बोलतोय, अजून खूप पुढे जायचं आहे आपल्याला. अगदी स्वरूपाचं ज्ञान झाल्यानंतर लोकांना, बऱ्याच जणांना वाटतं की स्वरूपाचं ज्ञान झालं म्हणजे सगळं झालं, आता मिळालं सगळं. नाही, उलट पक्षी तिथून पुढे खरं जाणीवपूर्वक जगणं सुरू होतं. कारण आपण काय आहोत हे कळाल्यानंतर मग त्याचा सदुपयोग कसा करावा हे त्यानंतर कळतं. स्वरूपाचं ज्ञान झाल्यानंतर आपण तिथेपर्यंत जातच नाही, तिथेपर्यंत जातच नाही आहे. म्हणून हे सांगावं लागलं आहे की जन्माला आल्यानंतर काहीतरी करायला पाहिजे. आणि सगळ्यात छोटीशी गोष्ट माझ्या दृष्टीने की स्वतः स्वतःला जरी सापडलो आपण तरी खूप काही मिळवलं. आपण ती शोधायचा प्रयत्न करूया सगळेजण. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.